नमस्कार मित्रांनो, एम के ऑल न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, गडचिरोली वन विभाग गडचिरोली या ठिकाणी लेखापालची एक्झाम झालेलं होतं मित्रांनो. तर त्यांचं फायनल कट ऑफ लिस्ट लागलेलं आहे. एक प्रसिद्धीपत्रक पण त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्या प्रसिद्धीपत्रकमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे की निवड यादी पण आहे, वेटिंग लिस्ट पण आहे, म्हणजे प्रतीक्षा यादी पण आहे. प्रतीक्षा यादी का असते तुम्हाला माहीतच आहे. तर ज्यांचं निवड झाल्यानंतर पुन्हा काही प्रॉब्लेम आला असेल तर वेटिंगच्या उमेदवारांना घेतात. तर तेच त्यांनी इकडं सर्व सांगितलेलं आहे मित्रांनो. आता आपण डायरेक्ट कट ऑफ लिस्ट बघूया. कट ऑफ लिस्ट किती लागलेला आहे, काय लागलेलं आहे. तर हा गडचिरोलीचा आहे मित्रांनो लेखापाल. तर मित्रांनो इकडं तुम्ही बघू शकता O B C O B C जनरलमध्ये सिलेक्शन एकशे चौऱ्याऐंशी मार्क आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता दोनशे पैकीचा हा एक्झाम होता मित्रांनो. मार्क ही जबरदस्त घेतलेले आहेत मित्रांनो लेखापालला पण एकशे चौऱ्याऐंशीचा कट ऑफ लागलेले दोनशे पैकी. ओके मित्रांनो, वेटिंग लिस्ट बघू शकता तुम्ही एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे बहात्तर, एकशे बहात्तर. तर हे मेल कॅन्डिडेटचं आहे मित्रांनो. ओके, वेटिंग लिस्ट पण जबरदस्त आहे मित्रांनो. अदर कास्टमध्ये असल्यास त्यांचं सिलेक्शन झालं असतं, सर्वांना माहीतच आहे. ओपनचं कुठलंही एक्झाम असू द्या, कट ऑफ ही जबरदस्तच लागतं मित्रांनो. तर ओपनमध्ये फिमेल बघू शकता एकशे सत्तर, फिमेल पण पाठीमागं नाही मित्रांनो, इथं पण जबरदस्त मार्क घेतलेले आहेत. वेटिंग लिस्टचे पण मार्क तुम्ही बघू शकता. पुढचा कॅटेगरी आहे मित्रांनो एस टी. एस टीमध्ये एकशे सत्तरचा कट ऑफ लागलेला आहे, एकशे सत्तर. आणि वेटिंग लिस्ट बघू शकता एकशे सहासष्ट, एकशे साठ, एकशे छप्पन ते मेल कॅन्डिडेट. आता एस टी फिमेल कॅन्डिडेट बघू शकता एकशे बावन्न मार्कचा कट ऑफ आहे मित्रांनो, एकशे बावन्न मार्क. आणि वेटिंग लिस्ट एकशे अठ्ठेचाळीस, एकशे चव्वेचाळीस, एकशे अडोतीस. ओके, तर पुढचा कॅटेगरी आहे V J A. V J एमध्ये बघू शकतो मित्रांनो एकशे ऐंशी मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. किती? एकशे ऐंशी मार्क बघू शकतो. इथं पण जबरदस्त मार्क घेतलेले आहेत. तर वेटिंग लिस्ट एकशे सहासष्ट, एकशे बासष्ट. एन टी सी पुढचा प्रवर्ग आहे एन टी सी एकशे चौऱ्याहत्तर मार्क, वेटिंग लिस्ट एकशे बहात्तर, एकशे सत्तर, एकशे अडुसष्ट. सर्वच कॅटेगरीमध्ये तर लेखापालला जबरदस्त मार्क आहेत मित्रांनो. तर पुढचा प्रवर्ग आहे N T D. N T D एकशे साठ मार्काचा, सॉरी एकशे सहासष्ट मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. वेटिंग लिस्ट एकशे चौसष्ट मार्काचे दोन उमेदवार आहेत. पुढचा आहे ओ बी सी एकशे ऐंशी मार्काचा कट ऑफ लागलेला आहे. वेटिंग लिस्ट एकशे अठ्ठ्याहत्तर, एकशे बहात्तरचे दोन उमेदवार आहेत. O B C P W D, O B सीमध्ये बघू शकतो मित्रांनो एकशे अठ्ठावन्न मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. पी डब्ल्यू डीचा आहे मित्रांनो हे. वेटिंग लिस्ट एकशे चोपन्न आणि एकशे बावन्न मार्कचे उमेदवार आहेत. कट ऑफ ही चांगल्याच प्रमाणे लागलेलं आहे मित्रांनो, तयारी पण त्यांची चांगलीच होती. तर ओ बी सीमध्ये फिमेल एकशे सहासष्ट मार्कचा कट ऑफ लागलेला आहे, बापरे. तर फिमेल एकशे चौसष्ट, एकशे साठचे दोन उमेदवार. तर ई डब्ल्यू एस एकशे शहात्तर मार्कचा कट ऑफ लागलेला आहे. वेटिंग लिस्टमध्ये एकशे सहासष्ट, एकशे चौसष्ट, एकशे अठ्ठावन्न. तर यांची तयारी जबरदस्त होती मित्रांनो, सर्वांचंच कट ऑफ जबरदस्त लागलेला आहे. तर हा पी डी एफ फाईल तुम्हाला पाहिजे असेल तर आमच्या टेलिग्रामला अवेलेबल आहे मित्रांनो. व्हिडिओच्या टायटलला क्लिक करा, तुम्हाला लिंक मिळून जाईल टेलिग्रामचं, तिकडे जॉईन करून घ्या. सर्वच काय तुम्हाला पी डी एफ फाईल मिळणार आहे. वन विभाग, वनरक्षक, सर्व लेखापाल, सर्व काय अपडेट तुम्हाला तिथं पी डी एफ स्वरूपात मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही तर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अशा प्रकारच्या न्यूज आणि अपडेटसाठी.